भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रामनगरमधील साईबाबा मंदिराजवळील नवजीवन हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या मुलीला शाळेत जायला उशीर झाला म्हणून तिने रिक्षाला हात दाखवला व ती रिक्षात बसली. रिक्षा शाळेजवळ आल्यावर रिक्षा चालकास रिक्षा थांबवायला सांगितल्यानंतर ही त्याने रिक्षा न थांबविता पुढे नेली. त्यामुळे त्या मुलीने आपली हुशारी व हिंमत दाखवत आपल्या शाळेतील बॅगेतील कंपास पेटीमधील असलेले कर्कटक काढून रिक्षा ड्रायव्हरला मारले. त्यामुळे रिक्षा चालकाने रिक्षा हळू केल्याने सदर मुलीने उडी मारून शाळेत पळ काढून आपली सुटका करून घेतली. घडलेला प्रकार मुलीने घरी आल्यानंतर आपल्या आईवडिलांना सांगितला. आईवडिलांनी तात्काळ याबाबत शांतीनगर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात रिक्षाचालक व इतर एका तरुणाविरोधात अपहरणाचा गुन्हा नोंदवला असून पुढील तपास शांतीनगर पोलीस यंत्रणा करत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
एका मुलीला रिक्षातून पळवून नेण्याचा प्रकार समोर आला, काय सांगाल?
रामनगर नवजीवन स्कूल आहे शांतीनगर पोलीस हद्दीमध्ये. त्या ठिकाणी दहावीत शिकणारी एक मुलगी 9 तारखेला दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान शाळेत जाण्यासाठी जात असताना साईबाबा मंदिरजवळ तिने एका रिक्षाला हात दाखवला आणि त्या रिक्षामध्ये बसली. तिला शाळेजवळ उतरायचं होतं, परंतु त्या रिक्षाचालकानं शाळेसमोर रिक्षा न थांबवल्यामुळे ती मुलगी घाबरली आणि तिनं तिच्याकडील कर्कटक त्या रिक्षावाल्याला मारलं आणि रिक्षा थांबल्यानंतर तिने उडी मारून शाळेत निघून गेली. परंतु रिक्षावाल्याचा तिला पळवून नेण्याचा उद्देश असावा अशा प्रकारची तक्रार आमच्याकडे दिल्यामुळे आम्ही त्यामध्ये अपहरणाचा गुन्हा, प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये रिक्षाचालक अज्ञात आहे, परंतु आम्ही त्या भागातील तपास करून वेगवेगळे CCTV कॅमेरे पाहून रिक्षाचा शोध घेत आहोत. Thank you.